Cooking with Shiva या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बघणार आहोत खरवसची रेसिपी. तर सुरुवात करूया आपण खरवस बनवण्यासाठी. प्रथम एका वाडग्यामध्ये मी अर्धा लिटर चीक घेतलेला आहे. मी इथे म्हशीचं चीक घेतलेला आहे, म्हशीच्या दुधाचा चीक, आणि त्यामध्ये एक पाव किलो गूळ घातलेला आहे. गूळ आपल्याला नीट एकत्र करून घ्यायचा आहे, विरघळला गेला पाहिजे तो चिकामध्ये. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखरेचाही इथे वापर करू शकता, पण सर्वाधिक चव गुळाने याला येते. मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा लिटर चिकाला मी इथे एक लिटर दुधाचा वापर केलेला आहे. हा खरवस खाण्यासाठी खूप पौष्टिक असतो. सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आपल्याला इथे वेलची पूड घालायची आहे. पुन्हा हे साहित्य आपल्याला एक चांगल्या रीतीने ढवळून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. लहान मुलांना वेलची दाताखाली आलेली आवडत नाही, म्हणून मी इथे हा चीक गाळून घेतलेला आहे. भांड्यात हा चीक गाळून झाल्यानंतर वरून आपल्याला केशर घालायचे आहे. चीक आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. तीस मिनटं मोठ्या आचेवर आपल्याला हा चीक उकडून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर बघू शकता मैत्रिणींनो, हा खरवस किती छान तयार झालेला आहे. हा आता खाण्यासाठी तयार आहे. केळीच्या पानामध्ये काढून तुम्ही सर्व करू शकता.